नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राहुल राजेंद्र शिंदे, राहणार सायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी दरवर्षी सोयाबीन या पिकाचं उत्पादन घेत असतो, पण यावर्षी महाबीज मार्फत मला एम ए यू एस सहाशे बारा, जे की वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांचं जे वाण आहे ते महाबीजच्या मार्फत मी अ, त्याची सहा एकरवरती लागवड केली. पेरणी करत असताना मी अ, त्याची बीज प्रक्रिया जशी महाबीजच्या अधिकाऱ्यांनी सांगितली त्या पद्धतीनं बायोफर्टिलायझर आणि ट्रायकोडर्माचा वापर करूनच त्याची पेरणी केली. अ, विशेष करून या वाणामध्ये मला सर्व शेतकऱ्यांना जो अ, अनुभव येतो की अ, सोयाबीनचे लागवड करत असताना की सोयाबीन या पिकासाठी अ, काही प्रमाणात अ, शेवटी शेवटी अ, जर एखादं वाण अ, शेवटी शेंगा फुटण्याचं हे जे प्रमाण असतं ते प्रमाण खूप अ, म्हणजे नुकसानकारक शेतकऱ्यांसाठी असतं. या वाणामध्ये हे वाण अठ्ठ्याण्णव ते शंभर दिवसाचं आहे, परंतु अ, या वाणामध्ये शेंग फुटी ही शेवटी अ, प- अ, काढणीच्या वेळेस होत नाही. आणि विशेष करून जसं की तीनशे पस्तीस किंवा इतर जे वाण असतील, कधीकधी अ, आपल्याला अ, लागवडीच्या अ, नंतर ज्यावेळेस आपण काढणी करतो त्यावेळेस अ, अतिप्रमाणात जर पाऊस लागून राहिला तर अ, त्यामध्ये शेंगा फुटणं किंवा शेंगामधून कोंब येणं तसा या वाणामध्ये मला आढळून आलेलं नाही आहे. विशेष करून अ, आपण नेहमीसारखीच चौदा इंचावरतीच त्याची पेरणी केली, म्हणजे जसं की अ, वाफे पद्धत किंवा सरीवरंबा अशा कुठली बीबी पद्धत असे कुठलीही न वापरता सरळ अ, स- अ, आपण अ, या ट्रॅक्टरद्वारे पेरणी केली. आणि विशेष करून हे वाण आवर्षणास अ, म्हणजे कमी पावसामध्ये किंवा कमी पाण्यावरती येणारं हे वाण आहे. त्यामुळं मी शेतकऱ्यांना असं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी अ, या वाणाचं अ, पेरणी या येणाऱ्या हंगामामध्ये करावे. विशेष करून पंचवीस ते तीस क्विंटल हेक्टरी याचं उत्पन्न मी स्वतः काढलेलं आहे. आणि अ, त्यामध्ये आपल्याला जर समजा इतर वाहनांच्या तुलना जर करण्याचं ठरलं तर हे वाहन मला या कारणानं बे बेटर वाटलं की सगळ्यात मोठी जी समस्या शेंग फुटण्याची आणि अ, कमी पावसाचं याच्यामध्ये येणारं हे वाहन असल्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी जास्तीत जास्त पुढील हंगामात या अ, याची लागवड करावी किंवा पेरणी करावी. अ, यासोबत मी महाबीजचे देखील धन्यवाद अ, करू इच्छितो की त्यांनी मला अ, हे वाण उपलब्ध करून दिलं. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.